नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज कॉर्न पोहे करते. आपण याच्या अगोदर कांदे पोहे बघितले, पण आज मी कॉर्न टाकून बनवते. त्यासाठी मी इथे एक मका घेतला आहे, पूर्ण सोलून वगैरे धुवून घेतला आहे. इथे लिंबू घेतला आहे, लिंबाच्या फोडी करून. राई आहे, हळद आहे. पोहे आहेत ना, हे व्यवस्थित असे हलक्या हाताने धुवून घेतले आहेत आणि असे चाळणीमध्ये नितळत ठेवले आहेत. आता इथे एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर आहे, 12-13 हिरव्या मिरच्या आहे आणि कढीपत्ता आहे. बस, आता आपण करायला घेऊया. तेल गरम झालं आहे, आता थोडी राई टाकते. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा टाकूया. आणि मिरच्या. मिक्स करून घ्यायचं जरा. आणि जास्त कांदा करपवायचा नाही, असा मऊ झाला ना गुलाबी की मग त्याच्यामध्ये कॉर्न टाकणार मी. म्हणजे कसं कांद्याचं पाणी ना पोहे ओलसरपणा राहतो पोह्यामध्ये. त्याच्यामध्ये ना मी मीठ टाकून घेते. मीठ आपल्या चवीप्रमाणे. आणि मी तीन मुठे घेतलेत पोहे. 4 माणसांना पाहिजे असेल ना तर 3 मूठ पोहे घ्यायचे. आणि आता आपण याच्यामध्ये कॉर्न टाकूया. कॉर्न सावकाश, कारण उडतात पण अंगावर. आता कॉर्न जरा जवळजवळ 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊया.
मी असे कॉर्न पोहे करते ना घरात, सगळ्यांना खूप आवडतात. फक्त ते नेहमी नेहमी कांदे पोहे शेंगदाणा टाकून करण्यापेक्षा ना कधीतरी असे कॉर्न टाकून बघा करून, खूप मस्त लागतात आणि वेगळं असल्यामुळे सगळ्यांना आवडतात पण. आता याच्यामध्ये हे पोहे टाकून घेते. पोहे पण बघा किती सुटसुटीत आहेत. आता दाखवते मी तुम्हाला पोहे. म्हणून कांदा वगैरे कापतो ना आपण त्यावेळेलाच पोहे कापून धुवून ठेवायचे. एवढे असे सुळसुळीत होतात मस्त. जरासुद्धा असा गट्टा वगैरे बनत नाही मग पोह्यांचा. आता गॅस थोडा कमी केला आहे. सगळी कृती कांद्या पोह्यासारखीच आहे, फक्त आपण कॉर्न टाकतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी पाणी मारून वाफ देते ह्याला कधी पण, म्हणून तेल कमी टाकते मी, कारण मला डॉक्टरनी तेल कमी घ्यायला सांगितलं आहे, त्यामुळे मी सगळ्यांनाच तसं बनवते. आता मी थोडंसं पाणी मारणार पोह्यावर, म्हणजे कसं आहे ते पोहे खूप वेळ नरम राहतात आणि वाफ येऊन द्यायची एक. असं थोडं पाणी मारायचं, मिक्स करायचे असे. आणि लिंबू पण मी आताच टाकणार आहे उतरवताना. आता ह्याच्यावर एक झाकण ठेवूया आपण. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकूया, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची म्हणजे चवीला. आणि वरून कोथिंबीर. परत एकदा मिक्स करून घेऊया सगळी साखर कोथिंबीर. बघा किती एकदम सुटसुटीत पोहे झाले, अजिबात चिकट होत नाहीत. परत एकदा ताटली ठेवते. आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. मी एक लिंबू घेतला होता, त्याच्यातला मी अर्धा पिळते, जास्त पण आंबट नाही करायचं. आणि मिक्स करूया.
बघा, कुठेही पोहे लागले नाहीत, काय नाही. एक वाफ आली की अजून मऊ राहतात ते. चला, आता मी गॅस बंद करते. आता आपण पोहे देऊया प्लेटमध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे सर्व टाकलेलं आहे ना, त्यामुळे आता लिंबाची फोड वगैरे देण्याची काहीच गरज नाही. आणि एकदा असे करून बघा कॉर्न पोहे, खूप चवीला मस्त होतात. शेंगदाणे टाकून आपण करतो ना, त्याहीपेक्षा छान होतात. वरून कोथिंबीर वगैरे पण टाकायची गरज नाही. आपण आता पोह्यांमध्ये टाकलेली आहे, त्यामुळे एक्स्ट्रा कोथिंबीरची गरज नाही. तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.